गेली पाच दशके जे नाव राजकारणाचा, समाजकारणाचा, आरोप प्रत्यारोपांचं केंद्रबिंदू ठरलं होतं अशा पवार कुटुंबियामध्ये अभूतपूर्व अशी फूट पडली आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे करून भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर पहिल्यांदा पवार कुटुंब निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे आता थेट बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होत आहे. ही लढत अशी म्हणण्यापेक्षा अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी होत आहे. पुणे जिल्ह्यातील तसेच राज्यातील राजकीय अस्तित्वाची ही लढाई असेल. या लढाईत बारामती काकाची की पुतण्याची हे सुद्धा ठरणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांना उमेदवारी दिली गेली आहे, तर अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे ज्या पवार कुटुंबाने गेल्या साडेपाच दशकापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला दबदबा ठेवला होता, कौटुंबिक नाती किती महत्वाची आहेत हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता, राजकारण घरापर्यंत कधीही येऊ दिलं नव्हतं, ते आज कुटुंबच पूर्णपणे राजकारणामध्ये विभागलं गेलं आहे. अजित पवार यांनी बंडाळी केल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांच्या वाट्याला गेला आहे. त्यामुळे यावेळची बारामतीची लढाई ही अत्यंत चुरशीची होणार आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे अशी लढत होत असली तरी ही लढत निश्चितच या दोघींमध्ये नसेल. अजित पवार आणि शरद पवार यांच्यामधील ही लढत असणार आहे. बारामतीवर वर्चस्व कुणाचं असणार याचे उत्तर देणारी ही निवडणूक असेल. गेल्या काही दिवसापासून बारामतीची जागा सातत्याने चर्चेत होती. जेव्हा सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीचा विषय चर्चेत आला तेव्हा बारामतीमध्ये ठिणग्या पडण्यास सुरुवात झाली होती. पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळाल्यानंतर अजित पवार यांनी सातत्याने शरद पवार व सुप्रिया सुळेवर टीका केली आहे. या टीकेचे पडसाद पवार कुटुंबामध्ये सुद्धा उमटले आहेत. अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार ने युगेंद्र पवार विरोधात गेले आहेत. पवार कुटुंबामध्ये सुद्धा पक्षांतर्गत झालेल्या घडामोडीवरून परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. बारामतीमधून निवडणूक लढवण्याचे निश्चित केल्यानंतर अजित पवार यांनी सातत्याने शरद पवार बारामतीमध्ये भावनिक करतील असे आरोप केलेले आहेत. Baramati Lok Sabha मतदारसंघावर नजर टाकल्यास बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश. यामध्ये दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये दोन काँग्रेसचे आमदार आहेत, दोन राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर दोन भाजपाचे आमदार आहेत. यामुळे भाजपाच्या दोन आमदारांची ताकद अर्थातच अजित पवार यांच्या मागे असेल. दोन काँग्रेस आमदारांची ताकद सुप्रिया सुळे यांच्या मागे असेल. बारामतीमधील ताकद याचे उत्तर मात्र चार जूनलाच समजणार आहे. बारामतीचे आमदार अजित पवार जरी असले तरी त्या ठिकाणी शरद पवार, अजित पवार हे तेव्हा एकत्रित होते, त्यामुळे तिथे नेहमीच या कुटुंबाची ताकद राहिली आहे. मात्र यावेळेला ही ताकद विभागली जाणार आहे. यामध्ये थोरल्या पवारांमागे किती बारामतीकर उभे राहतात आणि अजित पवारांच्या मागे किती उभे राहतात हे पाहणं निर्णायक राहील. पक्षांतर्गत झालेली बंडाळी लोकांना पटली आहे की नाही, बारामतीसह पुणे जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात कुणाचा अधिकार असेल ही दाखवणारी ही निवडणूक असेल. महादेवराव जानकर यांनी दोन हजार चौदा मध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यांना जवळजवळ चार लाख एकावन्न हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघामध्ये असणारा धनगर समाजाचा प्रभाव दिसून येतो. दुसरीकडे विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभेतून शड्डू ठोकताना कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. गेल्या एक महिन्याभरापासून विजय शिवतारे यांच्याकडून आरोप होत होते, मात्र अजित पवार यांनी कोणतेही प्रत्युत्तर त्याला दिले नव्हते. अखेर विजय शिवतारे यांची भेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री DEVENDRAFADNVIS यांच्या उपस्थितीत अजित पवारांशी झाली व हे बंड शांत करण्यात त्यांना यश आलं. विजय शिवतारे यांनी ज्या प्रकारे आक्रमक भूमिका घेतली होती ती निश्चितच बारामतीमध्ये मिठाचा खडा टाकणारी होती. मात्र आता विजय शिवतारे यांचे बंड थंड झाल्याने मोठा अडथळा अजित पवारांच्या मार्गातून बाजूला झाला आहे. जी परिस्थिती पुरंदर तालुक्यात दिसून आली ती परिस्थिती इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा दिसून आली होती. इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यामधील राजकीय वाद नव्याने सांगण्याची गरज नाही. दत्तात्रय भरणे यांना नेहमीच साथ देण्याचं काम अजित पवार यांनी केलं होतं. त्यामुळे जेव्हा सुनेत्रा पवार यांची उमेदवारी चर्चेत आली तेव्हा भाजपाच्या हर्षवर्धन पाटील गटाकडून विरोध करण्यात आला. मुलगी अंकिता पाटील यांनी सुद्धा थेट विरोध केला होता. लोकसभेच्या बदल्यामध्ये विधानसभेचा मार्ग सुकर करण्याची मागणी सुद्धा केली होती. मात्र तो सुद्धा वाद अखेर फडणवीसांच्या कोर्टात गेला व तो वाद सोडवण्यात फडणवीस यशस्वी झाले. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीची निवडणूक ही हाय व्होल्टेज होणार आहे. यामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची कडवी टक्कर होणार आहे. या दोघींमधील कोण विजयी होते हे आपल्याला चार जूनलाच समजेल. धन्यवाद. जय हिंद.